आपण शेवटपर्यंत पाहू. आनंदाची बातमी, या कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतनात 10 ते 50% पर्यंत वाढ. पहा सविस्तर माहिती. दुसरी अपडेट आहे, शिक्षण सेवक कालावधीमध्ये परीक्षा उत्तीर्ण बंधनकारक, शिक्षण विभागाचा मोठा खुलासा, पत्र निर्गमित 17 सप्टेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला आता सबस्क्राईब करा. एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes नवनवीन अपडेट घेऊन आपल्यासमोर येत आहे. पाहूया चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. महापालिका निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शन रकमेत मोठी वाढ करण्यात येणार आहे. तर काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. राज्य शासनाच्या धर्तीवर महापालिकेच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या रिटायर्ड एम्प्लॉईज आता त्या याचा लाभ दिला जाणार आहे. राज्य शासनाच्या धर्तीवर मुंबई महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या BMC employee पेन्शनमध्ये वाढ करण्यात येणार आहे. 80 वर्ष व त्यापेक्षा अधिक वय असणाऱ्या कर्मचारी तथा कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांच्या कुटुंब निवृत्तीवेतनात सदर योजनेचा लाभ मिळणार आहे. सदरील प्रस्ताव प्रशासकांनी मंजूर केला असून लवकरात याबाबतचे परिपत्रक जाहीर केले जाणार आहे. यानंतर याची प्रत्यक्ष अंमलबजावणी केली जाणार असल्याचे बोलले जात आहे. निवृत्त वेतन या कुटुंब निवृत्त वेतनात वाढ. 1 जानेवारी 2019मध्ये 80 वर्षे व त्यावरील निवृत्त वेतनधारक तसेच कुटुंब निवृत्त वेतनधारकाच्या निवृत्त वेतनात तथा कुटुंब निवृत्त वेतन मूळ निवृत्ती वेतनात 10 ते 50% वाढ देण्यास मान्यता दिली गेली होती. त्यानुसार 80 वर्षावरील कर्मचाऱ्यांच्या कुटुंबात निवृत्ती वेतनात याचा लाभ दिला जात आहे. निवृत्त वेतनधारक तसेच कुटुंब निवृत्त वेतनधारकांना ज्या महिन्यात वयाची 80, 85, 90, 95, 100 वर्ष पूर्ण होतील त्या महिन्यात 1 तारखेपासून त्यांना वाढीव दराने ही वाढ दिली जाणार आहे. दुसरी अपडेट आहे, शिक्षण सेवक कालावधीमध्ये परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक, शिक्षण विभागाचा मोठा खुलासा. स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनांना त्यांच्या व्यवस्थापनातील शिक्षकांचे रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर 21,678 रिक्त पदासाठी एकूण 19,986 पदाकरिता पात्र उमेदवारांची शिफारस करण्यात आली आहे. शिक्षण सेवक कालावधीमध्ये परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक असल्याच्या बातमीबद्दल शिक्षण विभागाने खुलासा केला आहे. शासन निर्णय दिनांक 19/6/2013 अन्वये विहित केलेल्या धोरणास अनुसरून मुख्य कार्यकारी अधिकारी यांची मागणीप्रमाणे सेमी इंग्रजी माध्यमाचे शिक्षक उपलब्ध करून देण्याबाबत शासन पत्र दिनांक 25/1/2024 अन्वये निर्देश आहेत. तसेच अशा शिक्षकांच्या नियुक्तीनंतर शिक्षण सेवक कालावधीमध्ये त्यांची कौशल्य चाचणी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ प्रादेशिक विद्या प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर इंग्रजी भाषेशी संबंधित तज्ज्ञ संस्थेकडून घेण्याचे निर्देश देखील याच पत्रात देण्यात आले आहेत.
सामान्य कुटुंबातील पाल्यांना जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सुद्धा इंग्रजी माध्यमातून चांगले शिक्षण मिळावे व त्यांच्या पालकांना परवडत नसूनही इंग्रजी माध्यमाच्या खाजगी शाळांवर अवलंबून राहावे लागू नये, या दृष्टीने इंग्रजी विषयाची अधिक जाण असलेले शिक्षक या प्रक्रियेतून मिळवण्याच्या हेतूने ही परीक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. परीक्षा केवळ ह्या उमेदवारापुरतीच मर्यादित. या संदर्भात 30/1/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रेसनोटद्वारे स्पष्टता करण्यात आलेली असून त्यानुसार संबंधित उमेदवारांनी आपले प्राधान्यक्रम नोंदवलेले आहे. त्यानंतर सेमी इंग्रजी माध्यमाच्या रिक्त पदासाठी उमेदवारांना दिलेले प्राधान्यक्रम विचारात घेऊन शिफारस करण्यात आलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये एकूण 1288 उमेदवारांची सेमी इंग्रजी माध्यमासाठी पोर्टलमार्फत शिफारस झाली आहे. एकंदरीत पाहता ही परीक्षा केवळ वर नमूद केलेल्या उमेदवारापुरतीच मर्यादित आहे. शिक्षण विभागाचा मोठा खुलासा. पवित्र पोर्टलमार्फत निवड झालेल्या अन्य अभियोक्ता धारकांचा काहीही संबंध नाही. असे असतानाही वस्तुस्थितीची कोणतीही खातरजमा न करता अथवा शासन निर्णय न वाचता काही मंडळींनी समाजमाध्यमाद्वारे काही वर्तमानपत्रामध्ये शिक्षण सेवक कालावधीमध्ये सर्वच शिक्षकांना पुन्हा एक परीक्षा द्यावी लागणार असल्याचे वृत्त प्रसारित केले आहे. साधारण व्यक्ती संदर्भात करावयाच्या कारवाई संदर्भात शासन स्तरावर अद्याप अंतिम निर्णय झालेला नाही. याबाबत प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर बुलेटिनद्वारे अधिकृत माहिती प्रसारित केली जाईल. शासनाकडून दिल्या जाणाऱ्या अधिकृत सूचना बुलेटिनद्वारे दिल्या जातात अथवा मंत्री कार्यालयामार्फत दिल्या जाणाऱ्या प्रेसनोटद्वारे अथवा वार्तालापद्वारे दिल्या जातात. त्यामुळे कोणत्याही अन्य प्रकारे प्रसारित होणाऱ्या धोरणात्मक निर्णयाची पुष्टी झाल्याशिवाय त्यावर विश्वास ठेवू नये, असे आवाहन माननीय मंत्री शिक्षण यांनी केलेले आहे. परिपत्रक पाहूया. 14 सप्टेंबर 2024चं पवित्र प्रणालीमार्फत निवडलेल्या सर्व शिक्षण सेवक शिक्षक यांना शिक्षण सेवक कालावधीमध्ये परीक्षा उत्तीर्ण करणे बंधनकारक असल्याचा बातमीबाबत खुलासा. हे पूर्ण परिपत्रक आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.